हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी आमच्या आदिवासी समाजाच्या जल, जमीन आणि जंगलाकरता संघर्ष उभा केला ते भगवान बिरसा मुंडा यांना देखील नमन करतो. आणि आजच्या या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सहपालकमंत्री सन्माननीय श्री आशिष जयस्वालजी, कार्यक्रमाच्या अध्यक्षा पद्मश्री श्रीमती तुलसी मुंडाजी, माजी मंत्री धर्मराव बाबा आत्रामजी, आमदार मिलिंद नरोटेजी, परिणय फुकेजी, माजी खासदार अशोक नेतेजी, माजी आमदार देवराव होळीजी, सरपंच श्रीकांत पावडे, I G Shri Sandeep Patil, D I G Ankit Goyal, जिल्हाधिकारी अविशांत पंडा, त्याचप्रमाणे श्री प्रशांत बोकारे आपले कुलगुरू, या ठिकाणी उपस्थित श्री रमेश भारसाकळे, बाबूराव कोहळे, प्रशांत वाघरे, रवींद्र उललवार, त्याचप्रमाणे ज्यांनी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी खऱ्या अर्थानं घडवला आणि या गडचिरोली जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम जे करतायत ते लॉईड्सचे श्री प्रभाकरन आणि उपस्थित सर्व या लॉईड्स कंपनीचे मी कामगार म्हणणार नाही, सर्व भागीदार, कारण आपण शेअर होल्डर देखील आहात, आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जे स्वप्न आपण सगळ्यांनी बघितलं होतं गडचिरोलीला स्टील हब ऑफ इंडिया बनवण्याचं, त्या स्वप्नाच्या पूर्ततेकडे आपण निघालेलो आहोत. खरं म्हणजे ज्यावेळी दोन हजार सोळा साली, पंधरा सोळा साली आपण मायनिंगची परवानगी देऊन या ठिकाणी मायनिंग सुरू झालं, परवानगी तर खूप आधीपासून होती, पण अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या. माओवाद्यांची अडचण होती, कायदा सुव्यवस्थेची अडचण होती, पण तशातच लॉयड कंपनीने आणि विशेषतः श्री प्रभाकरनजी यांनी हिमतीने पाऊल ठेवलं आणि सांगितलं की आपण आम्हाला संरक्षण द्या आणि आम्ही इथलं चित्र बदलवून दाखवू. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की प्रभाकरनजी, आपल्याला गडचिरोलीमध्ये मायनिंग सुरू करायचं आहे, पण माझी एक अट आहे, गडचिरोलीचा उपयोग हा वसाहतीसारखा होता कामा नये. इथे मायनिंग करायचं आणि देशभरात उद्योग चालवायचे, इथल्या लोकांना गाड्यांचं प्रदूषण सहन करायला लावायचं आणि रोजगार मात्र अन्यत्र द्यायचा, हे चालणार नाही. याच ठिकाणी आपल्याला ही सगळी स्टीलची इकोसिस्टीम उभी करावी लागेल आणि त्यातनं इथल्या स्थानिकांना रोजगार तुम्ही देणार असाल तर तुम्हाला सगळं सपोर्ट करण्याकरता मी तयार आहे. आणि त्यांनी मला त्या ठिकाणी शब्द दिला आणि मी आमच्या कोनसरी गावच्या गावकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेल की दोन हजार सतरा साली या गावच्या लोकांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद देत या ठिकाणी आपल्या जमिनी देण्याचा निर्णय घेतला आणि आपण त्याचं काम सुरू केलं. आज बघता बघता आपण जेव्हा दोन हजार पंचवीसमध्ये आलेलो आहोत त्यावेळी या कंपनीची प्रगती आणि इथल्या लोकांची प्रगती ही लक्षणीय झाली आहे. आज चौदा हजार तरुण तरुणी आपल्या गडचिरोलीचे या एका कंपनीमध्ये या ठिकाणी काम करता आहेत, त्यांच्या हाताला काम मिळालेलं आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आता मी ज्यावेळी भूमिपूजनाकरता उद्घाटनाकरता गेलो होतो त्यावेळी आमच्या काही बहिणींशी आमचा वार्तालाप झाला, ज्या आता नवीन वॉल्वोच्या या ठिकाणी पेलेट्सच्या ट्रक त्या ठिकाणी चालवणार आहेत. आणि त्यावेळेस आमच्या एका बहिणीने सांगितलं की मी हाऊसकीपिंगच्या कामावरनं सुरुवात केली आणि कंपनीने बारा हजार रुपयात हाऊसकीपिंगचं काम करत होती. कंपनीने पहिल्यांदा मला छोटी गाडी शिकवली, मग मोठी गाडी शिकवली आणि आता मी वॉल्वो शिकली आहे आणि बारा हजारावर मी काम सुरू केलं होतं. आता ही वॉल्वो चालवल्यानंतर पंचावन्न हजार रुपये मला महिन्याला पगार मिळणार आहे. ही जी प्रगती आहे ही खरोखर अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची प्रगती आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी पेलेट्सचा प्लांट असेल, स्लरी पाईपलाईन असेल. एक दुसरी चर्चा जी माझी श्री प्रभाकरन यांच्याशी झाली होती ती हीच झाली होती की आपल्याला गडचिरोलीचा विकास तर करायचा आहे, पण तो विकास करताना जल, जमीन आणि जंगल ही जी गडचिरोलीची संपत्ती आहे या संपत्तीचा विनाश न करता आपल्याला या ठिकाणी हा विकास करायचा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही असा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वात जास्त प्रदूषण झालं असतं स्लरीच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये, त्यांनी त्या ठिकाणी ऐंशी किलोमीटरची स्लरी पाईपलाईन टाकली आणि त्यामुळे कुठलंही प्रदूषण न होता ही स्लरी त्या ठिकाणी येणार आहे. आणि महाराष्ट्रामधली पहिली स्लरी स्लरी पाईपलाईन आणि देशातली चौथी पाईपलाईन त्याचंही आज आपण उद्घाटन केलेलं आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. आपण पाहू शकतो की जवळपास हळूहळू सगळं ट्रान्सपोर्टेशन इथलं हे ग्रीन ट्रान्सपोर्टेशन केलं जातं आहे. आजच्या वॉल्वोच्या ज्या ट्रक्स आहेत या गॅसवर चालणाऱ्या आहेत, पुढच्या सगळ्या व्हेकल्स या ई व्हेकल्स या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात व्हेकल्स वाढतील पण कुठलंही प्रदूषण या ठिकाणी होणार नाही. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही एक अजून निर्णय घेतला की आपल्याला गडचिरोली हा आपला जिल्हा आज महाराष्ट्रातला सगळ्यात हिरवा जिल्हा आहे, सगळ्यात ग्रीन जिल्हा आहे, सर्वात मोठं जंगलाचं ट्री कव्हर असलेला हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आपण जर उद्योग सुरू करणार असू तर आपल्याला या जिल्ह्याचं ट्री कव्हर, या जिल्ह्याचं जंगल हे वाढवलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की गडचिरोलीमध्ये दोन वर्षामध्ये एक कोटी झाडं आम्ही लावणार आहोत आणि त्यातल्या चाळीस लाख झाडं लावण्याचा शुभारंभ हा आजच आपण करतो आहोत की ज्यातनं पुढच्या काळामध्ये गडचिरोलीचं ट्री कव्हर वाढेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यावरणपूरक अशा प्रकारचं काम होईल. आणि म्हणून मी प्रभाकरन यांना अशी विनंती केली होती की राजामुंड्री या ठिकाणच्या ज्या नर्सरी आहेत या देशभरात फेमस आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळीकडनं तिथलं वृक्ष किंवा तिथलं सॅपलिंग आणलं जातं. याचं कारण त्या ठिकाणी तीन वर्ष पाच वर्ष मोठी वृक्ष देखील मिळतात आणि जगण्याचं प्रमाण नव्वद पंच्याण्णव टक्के आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्याकरता तर इथनं आणाच, पण तशीच त्या लोकांशी बोलून तशीच नर्सरी हे आपल्या गडचिरोलीमध्ये तयार करा. आणि मला आनंद आहे की आता तशीच गडचिरोली आपल्या तशीच नर्सरी आता आपल्या गडचिरोलीमध्ये तयार होते. म्हणजे हे जे एक कोटी झाडं आपण लावणार आहोत हे कागदावरचे झाडं नसतील. मला विश्वास आहे ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के सर्व्हायवल रेटनी हे झाडं त्या ठिकाणी असतील. तीन वर्षानंतर ज्यावेळेस सॅटेलाइटच्या माध्यमातनं आपण ही झाडं मोजू त्यावेळी मला विश्वास आहे की या एक कोटी झाडांपैकी ऐंशी टक्के झाडं ही जगलेली असतील आणि ती आपण लोकांना दाखवू शकू की आम्ही केवळ या ठिकाणी मायनिंग करण्याकरता, केवळ स्टील बनवण्याकरता आलो नाही, तर आम्ही गडचिरोली जिल्हा आहे त्यापेक्षा अधिक हिरवा आहे, त्यापेक्षा अधिक पर्यावरणपूरक आहे, त्यापेक्षा अधिक नॅचरल बनवण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे कार्य देखील येत्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. मला याही गोष्टीचा आनंद आहे की पेलेट प्लांट नंतर, ग्राइंडिंग प्लांट नंतर आज आपण इंटिग्रेटेड स्टील प्लांटचं देखील या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. मी सहज प्रभाकरन यांना विचारत होतो की आता हा तुमचा इंटिग्रेटेड स्टील प्लांट या ठिकाणी तयार होतोय, तर या प्लांटमधनं किती लोकांना रोजगार मिळेल? त्यांनी सांगितलं वीस हजार लोकांना या प्लांटमधनं रोजगार मिळेल, ट्वेंटी थाउजंड. आणि तीस महिन्यात हा प्लांट पूर्ण करून आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात हा रोजगार मिळेल. आणि हा रोजगार मिळवण्याकरता पुन्हा आमच्या स्थानिकांनाच त्या ठिकाणी प्राधान्य मिळालं पाहिजे, म्हणून एकीकडे मोठ्या प्रमाणात कौशल्य प्रशिक्षण तर चाललंच आहे, पण गोंडवाना युनिव्हर्सिटीच्या माध्यमातनं या ठिकाणी एक टेक्निकल इंजिनिअरिंगचं कॉलेज हे देखील सुरू करण्यात आलेलं आहे. इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही सुरू करण्यात आलेली आहे. या इन्स्टिट्यूटमधनं जेवढे आमचे तरुण आणि तरुणी पास होतील त्या सगळ्यांना याच लॉइड कंपनीमध्ये या ठिकाणी नोकरी मिळू शकेल आणि त्यांच्या जीवनाचं कल्याण होईल. म्हणजे स्थानिकांना शिक्षण आणि रोजगार दोन्ही गोष्टी मिळतील. आणि त्यासोबत जगामधलं जे सर्वात चांगलं मायनिंग होतं ते ऑस्ट्रेलियामध्ये होतं. ऑस्ट्रेलियातल्या मायनिंग युनिव्हर्सिटीज जगातल्या उत्तम युनिव्हर्सिटी मानल्या जातात आणि म्हणून ऑस्ट्रेलियाच्या कर्टन युनिव्हर्सिटी जी मायनिंगमधली जगातली पहिल्या पाच मधली युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीसोबत आपल्या गोंडवाना युनिव्हर्सिटीने टायअप केला आणि जॉईंट कोर्स सुरू केला आणि आता आपली मुलं अर्धा काळ गडचिरोलीमध्ये आणि अर्धा काळ ऑस्ट्रेलियामध्ये शिकतील. आणि best mining engineers of India हे कुठले असतील माहिती आहे? ते असतील गडचिरोलीचे. गडचिरोलीतनं देशातले बेस्ट मायनिंग इंजिनियर्स हे आपण तयार करणार आहोत. आणि मला असं वाटतं की ही देखील एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची गोष्ट आहे. हे सगळं करत असताना मला सगळ्यात जास्त जर कुठली गोष्ट आनंदित करत असेल तर श्री प्रभाकरन आणि लॉईड कंपनीचा जो अप्रोच आहे की केवळ स्वतः करता नाही, केवळ स्वतःच्या संपत्ती करता नाही, तर समाजाला सोबत घेऊन चाललं पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला की आपले जे कामगार आहेत या कामगारांना भागधारक करायचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांना शेअर सर्टिफिकेट्स दिले. मी माझ्या मागच्याही भाषणात सांगितलं, आज या शेअर सर्टिफिकेटची व्हॅल्यू तुम्हाला समजत नाही, पण दहा वर्षानंतर हे शेअर सर्टिफिकेट असे असणार आहेत की जसं तुम्ही दहा वर्षापूर्वी एखादी जमीन घेतली आणि दहा वर्षानंतर ती जमीन जर शहरामध्ये आली तर त्या जमिनीचा जसा भाव असतो तसं या शेअर सर्टिफिकेटचा भाव तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही भागधारक देखील होत आहात आणि तुमच्याकडे एक संपत्तीच्या रूपानं हे शेअर सर्टिफिकेट त्या ठिकाणी तयार होत आहे. आणि त्याचसोबत इथल्या समाजाकरता देखील त्यांनी हॉस्पिटल असेल, शाळा असेल, हे जे काही निर्माण करण्याचा निर्णय घेतला, आज आपण त्याचं देखील भूमिपूजन केलेलं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की त्या माध्यमातनं उत्तमात उत्तम शिक्षण आणि चांगल्यात चांगलं आरोग्य हे आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारमध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी आरोग्याकरता पाच लाख रुपयाचा विमा दिलेला आहे. पाच लाखापर्यंत त्याला कुठलाही उपचार हा मोफत घेता येतो. पण हा जर घ्यायचा असेल तर त्याकरता ज्या ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत तिथे तर तो घेणं सोपं आहे, पण जिथे हॉस्पिटलच नाही या ठिकाणी ते कसं घेतलं जाणार आहे. पण आता हे जे काही लॉईड्सचं हॉस्पिटल आलेलं आहे या हॉस्पिटलमुळे आमची योजना देखील आम्ही तिथे सुरू करू आणि त्या ठिकाणी जे आपले पेशंट आहेत त्यांना पाच लाखापर्यंतचा जो इलाज आहे तो त्या हॉस्पिटलमध्ये मोफत देण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून आमच्या गडचिरोलीतल्या सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात या मल्टीस्पेशालिटीच्या माध्यमातून इतरत्र जाण्याची आवश्यकता पडणार नाही. आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आता त्यांनी ज्याची घोषणा केली सेकंडरी स्टील प्लांट हे देखील या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे निश्चितपणे जे स्टील क्लस्टर आहे हे या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि आपलं स्वप्नही तेच आहे प्रभाकरन जे म्हणाले आपल्याला ग्रीन स्टील बनवायचं आहे, पुढच्या काळामध्ये प्रयत्न हा आहे की संपूर्ण या प्रक्रियेमध्ये आपल्याला गॅस कसा वापरता येईल, कोळसा कसा कमी करता येईल किंवा कार्बन उत्सर्जन करणाऱ्या गोष्टी याचा कमीत कमी वापर करून आपल्याला हे सगळं ग्रीन कसं करता येईल असा आपला प्रयत्न आहे. आणि त्यासोबत चीनपेक्षा उत्तम आणि कमी किमतीचं, म्हणजे किमतीत कमी पण दर्जात उत्तम अशा प्रकारचं स्टील हे आमच्या गडचिरोलीत कसं तयार होईल हाच आपला प्रयत्न आहे. आणि ते शिवधनुष्य पेलायचा निर्णय या ठिकाणी प्रभाकरन यांनी घेतला आहे. मी प्रभाकरन तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी या ठिकाणी उभं राहू. आणि हे जे काही काम तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे चीनला मागे टाकायचं, याच्यामध्ये अख्खा गडचिरोली जिल्हा आणि सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील आणि आपण हे निश्चितपणे या ठिकाणी करून दाखवू हा मला विश्वास आहे. आज बंधू भगिनींनो, मला याचा आनंद आहे की मी ज्यावेळी हे म्हणालो होतो की हा गडचिरोली महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा समजला जातो, येत्या काळामध्ये हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा समजला गेला पाहिजे असं आपलं स्वप्न आहे. आज आशिषजींनी सांगितलं की दुर्दैवाने आमच्या गडचिरोलीचं प्रतिव्यक्ती उत्पन्न पर कॅपिटा जे काही आपलं उत्पन्न आहे हे देशा राज्यामध्ये शेवटच्या दोन जिल्ह्यांमध्ये आहे. पण मी आपल्याला सांगतो, पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये पहिल्या दहा जिल्ह्यांमध्ये आमचा गडचिरोली आलेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर ही वाटचाल थांबणार नाही, ही वाटचाल इतकी पुढे जाईल की लोकांनी विश्वासही केला नाही अशा परिस्थितीत हा गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज ज्या गडचिरोली जिल्ह्याला माओवादांनी ग्रसित जिल्हा म्हणून किंवा सरकारी भाषेमध्ये पनिशमेंट जिल्हा म्हणून संबोधलं जायचं, आज त्या जिल्ह्याची परिस्थिती बदललेली आहे. आता अधिकारी पण अनेक म्हणतात की गडचिरोलीतच पोस्टिंग मिळालं तर चांगलं आहे, लोकही चांगले आहेत, सगळंच चांगलं आहे. आणि मला असं वाटतं की हा जो काही बदल गडचिरोलीमध्ये होतोय, लोकांनी माओवादाचा साथ सोडलाय आणि लोक भारताच्या संविधानासोबत आहोत. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाने चालणारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेसोबत आहोत हे गडचिरोलीच्या नागरिकांनी या ठिकाणी दाखवून दिलं आहे. आणि आपल्या पोलीस दलाचे मी अभिनंदन करेन. आमचे एस पी निलोत्पल असतील, आमचे I G D I G सगळे लोक असतील, या लोकांनी सातत्याने जनतेमध्ये विश्वास तयार करून आणि त्या माध्यमातनं आज माओवाद्यांची नाळ तुटली आहे आणि संपूर्ण गडचिरोलीची जनता ही भारतीय संविधानाला मानणाऱ्या व्यवस्थेच्या सोबत उभी राहिली आहे. आता काही बोटावर मोजण्या इतके लोक हे बंदूक घेऊन जंगलामध्ये आहेत, त्यांनाही मी आव्हान करतो की त्यांनीही आता बंदूक बाजूला टाकावी, मुख्य धारेमध्ये यावं. आज बघा, या लॉइड कंपनीने आमचे जे पूर्वाश्रमीचे माओवादी आहेत, ज्यांनी बंदूक टाकली, आज त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं आहे. आणि मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्या दिवशी त्यांचं लग्न देखील या ठिकाणी लागलं आणि त्यांना नोकरी देखील मिळाली आणि त्यांचंही जीवन हे बदललेलं आहे. आणि म्हणून येत्या काळामध्ये माओवाद मुक्त अशा प्रकारचा गडचिरोली जिल्हा हा आपण करणारच आहोत, पण त्याच्यामध्ये हे जे बोटावर मोजण्या इतके लोक आहेत यांनीही तो मार्ग सोडावा आणि आपल्या मुख्य धारेमध्ये यावं अशा प्रकारचं आव्हान मी त्यांना करतो. हे सगळं करत असताना हा जंगलातला बंदुकीचा माओवाद तर संपतोय, पण त्याचवेळी एका वेगळ्या माओवादापासनं आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सजग राहावं लागेल, सावधान राहावं लागेल. तो म्हणजे हा जो आता शहरी माओवाद सुरू झालेला आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल हे लोक किती हुशार आहेत. जसं गडचिरोलीचा विकास सुरू झाला आणि आपण या ठिकाणी भूमिपूजन केलं, दुसऱ्या दिवशी सोशल मीडियामध्ये काही पोस्ट चालल्या की गडचिरोलीमध्ये आदिवासींच्या जमिनी हिसकावून घेतल्या गेल्या, आदिवासींना त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलं आणि त्यांच्या जमिनीवर प्लॅन्ट उभं करणं सुरू झालं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल तोड सुरू झालेली आहे, गडचिरोलीचं जंगल यांनी तोडून टाकलेलं आहे, असं कॅम्पेन सुरू झालं. मला आश्चर्य वाटलं, हे कॅम्पेन कसं सुरू झालं, असं तर काही घडलेलंच नाही, असं आपण करतही नाही, करायचं कारण नाही, उलट आपण तर सगळ्यांना सोबत घेऊन हे काम करतोय. आणि म्हणून ज्यावेळेस पोलीस विभागाला आम्ही सांगितलं आणि आमच्या आय जी साहेबांना या ठिकाणी संदीप पाटील साहेबांना सांगितलं की जरा शोधून काढा हे कोण आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल हे कोणी महाराष्ट्रातले नव्हते. दोन जण कलकत्त्यात बसले होते, दोन जण बंगलोरमध्ये बसले होते, फॉरेन फंडिंग त्यांच्याकडे होतं आणि त्यातनं अशा प्रकारच्या पोस्ट तयार करून आपल्या विरुद्ध लोकांना भडकवायचं, संविधानाच्या विरुद्ध लोकांना भडकवायचं आणि जणू काही आता या ठिकाणी कोणीतरी असे लोक घुसलेले आहेत की जे लोक लोकांचा आणि समाजाचा सत्यानाश करतील, अशा प्रकारचा भाव तयार करण्याचं काम हे लोक करतायत. आणि म्हणून अशा प्रकारे अफवांच्या माध्यमातनं लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करून विकासापासनं लोकांना वंचित ठेवायचं, लोकांना जन्मभर गरीब ठेवायचं, लोकांना जन्मभर गुलाम ठेवायचं, लोकांना जन्मभर खितपत ठेवायचं, अशा मानसिकतेच्या लोकांच्या विरुद्ध हा लढा आपण उभारलेला आहे. मला पाहताना आनंद वाटतो ज्यावेळी माझ्या भगिनी या ठिकाणी अतिशय स्वाभिमानानं उभ्या राहतात आणि या स्टेजवर येऊन आपलं सर्टिफिकेट ज्यावेळेस घेतात, माझी भगिनी ज्यावेळी तो वॉल्वोचा ट्रक त्या ठिकाणी बसून स्वाभिमानाने चालवत पुढे जाते, त्यावेळी मला वाटतं भारतीय स्वातंत्र्याच्या या इतिहासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ठरवलं होतं ते या गडचिरोलीमध्ये घडताना दिसतंय. तुम्ही बघा, ज्या लोकांचं कल्याण या ठिकाणी होत आहे, कोण आहेत ते लोक? दलित आहेत, आदिवासी आहेत, ओबीसी आहेत, अठरा पगड जातीचे लोक आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये हे परिवर्तन या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून हे परिवर्तन करण्याकरता आम्ही आलेलो आहोत. तुमचा साथ आम्हाला हवाय, तुमचा आशीर्वाद आम्हाला हवाय आणि हा साथ आणि आशीर्वाद घेऊन या गडचिरोलीला महाराष्ट्रातला पहिला जिल्हा बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सेवा.